नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
श्री क्षेत्र ज्योतिबा यात्रेचं उत्कृष्ट नियोजन, वाहतूक व सुरक्षेच्या बंदोबस्ताचं सर्वत्र कौतुक. श्री क्षेत्र वाडी रत्नागिरी ज्योतिबा येथे पार पडलेल्या यात्रा यंदा 8 ते 9 लाख भाविक भक्तांच्या उपस्थितीत अत्यंत उत्साही व शिस्तबद्ध वातावरणात पार पडली. कोल्हापूर जिल्हा महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांच्या वतीनं केलेल्या उत्कृष्ट नियोजनामुळं ग्रामस्थ, भाविक आणि प्रशासकीय यंत्रणांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालं. जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, प्रांताधिकारी समीर शिंगटे यांनी स्वतः परिस्थितीवर लक्ष ठेवलं. तसेच अपर पोलीस अधीक्षक नितीश खाटमोडे पाटील, अपर पोलीस अधीक्षक तथा जिल्हा होमगार्ड समादेशक धीरज कुमार, तसेच वाहतूक पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली यात्रा सुरळीत पार पडली. विशेषतः वाहतूक व्यवस्थेचं नियोजन अतिशय सुरेख व शिस्तबद्ध होतं. वाहतूक पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे आणि वाहतूक विभागाचे सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचं तसेच पोलीस विभाग आणि होमगार्डच्या सर्व पथकांचं त्रिवार अभिनंदन करण्यात आलं. या यशस्वी नियोजनासाठी पापालाल संधी, समादेशक अधिकारी, हातकणंगले तालुका होमगार्ड पथक यांनी सर्व संबंधित अधिकारी, कर्मचारी व स्थानिक नागरिकांचे मनपूर्वक आभार मानले. या कौतुकास्पद कार्यामुळे कोल्हापूर प्रशासनाचे संपूर्ण जिल्ह्यातून अभिनंदन होत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.